19 जून 2025 सकाळपासून संध्याकाळपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी मुसळधार तर कोणत्या ठिकाणी वातावरण कोरडे राहणार आहे याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण घेणार आहोत. त्याआधी शेतकरी असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर आपण सुरू करूया. सकाळी 7 वाजाच्या सुमारास जो काही मुंबई शहर, उपनगर आणि कोकण एरिया या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो काही ढगांची दाटी आपल्याला दिसून येणार आहे, ढगाळ वातावरण दिसून येणार आहे. परंतु जो काही नाशिक आणि हा एरिया आहे, नाशिकच्या जो काही अवतीभोवतीचा एरिया या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. या ठिकाणी सविस्तर माहिती पाहायला गेले तर सिलवासा, वाडा, कल्याण, डोंबिवली, खोपोली, नाशिक, इगतपुरी, जो काही श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, आवा, मालेगाव हा जो काही एरिया आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस आपल्याला पडलेला पाहायला मिळणार आहे. तर ढगाळ वातावरण कुठे पाहायला मिळू शकतं? जो काही जुन्नर, खेड, पुणे, जेजुरी, अहिल्यानगर, श्रीरामपूर, वैजापूर, सातारा, चिपळूण, कराड, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, निपाणी, सावंतवाडी हा जो काही इलाका आहे या ठिकाणी आपल्याला सकाळी ढगाळ वातावरण सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. जो काही छत्रपती संभाजीनगरचा काही भाग आहे, तसेच जळगावचा भाग आहे, धुळे नंदुरबारचा भाग आहे, या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला सकाळपासूनच दिसायला मिळणार आहे. अमरावती या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण सकाळीच दिसणार आहे. तर जो काही चंद्रपूर आणि गोंदिया, भंडारा हा एक काही विदर्भातील जिल्हे आहेत, या ठिकाणी सुद्धा सकाळूनच आपल्याला ढगाळ वातावरणाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्र कोरड्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सकाळी 7 नंतर वातावरणामध्ये कधी बदल होतो ते सुद्धा आपण पाहणार आहोत. सकाळी 7 नंतर जो काही दुपारपर्यंतचा कालावधी आहे या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाचा पाऊस पडणार नाही. परंतु जो काही 2-3च्या सुमारास वातावरणामध्ये वाऱ्यांचं प्रमाण वाढून मोठ्या प्रमाणात ढगांची दाटी आपल्याला दिसून येणार आहे. संपूर्णच महाराष्ट्रामध्ये जो काही ढगाळ वातावरणाची परिस्थिती आपल्याला झालेली पाहायला मिळणार आहे. जो काही कोकण एरिया या ठिकाणी संपूर्ण ढगाळ वातावरण राहणार आहे. तर क्वचित ठिकाणी जो काही रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, उपनगर हा इलाका आहे या ठिकाणी संपूर्णच भागात कुठे पाऊस पडू शकतो. तर जो काही नाशिक इलाका या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जास्तीत जास्त पाऊस पडण्याचे जे काही जिल्हे आहेत त्यांचे आपण जे काही संकेत आहेत, अंदाज आहे तो सुद्धा आपण पाहणार आहोत. जो काही जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, धाराशिव जो काही हा इलाका आहे या ठिकाणी तुम्ही पाहायला गेले तर जो काही गोंदियाचा भाग आहे, भंडारा, गोंदिया, जो काही नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगांची दाटी तसेच थोड्याफार प्रमाणात अर्धा एक तास असा पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जो काही यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा हा पण जिल्हा आहे, वाशिम या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण तसेच क्वचित काही भागामध्ये वातावरणाची निर्मिती होऊन त्या ठिकाणी आपल्याला पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता जो काही छत्रपती संभाजीनगरचा जो काही मराठवाडा विभाग आहे या ठिकाणी सुद्धा ढगांची दाटी येणार आहे. तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, जो तो काही धाराशिव आहे अशा ठिकाणी सर्वच ठिकाणी ढगाळ वातावरण तसेच क्वचित ठिकाणी 10-15 मिनिट अर्धा तास अशा प्रकारचा रिमझिम किंवा थोडाफार प्रकारचा पाऊस पडण्याचे आपल्याला संकेत आपल्याला दिसत आहे. तर तुम्ही पाहू शकता जो काही नाशिक विभाग आहे, नाशिक विभागामधील जो काही नंदूर जळगावचा हा इलाका आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला जळगाव या ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. तर तुम्ही पाहू शकता पुणे विभागामध्ये मोठ्या प्रमाणात ढगांची दाटी दिसणार आहे. फक्त या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे याचा संकेत आपल्याला दिसत आहे. असा अंदाज हवामानाचा लक्षात घ्यायचा आहे.